हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी, तुमच्या सर्वांचे माझ्या ashwinidarekar या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. तर चला फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे किंवा माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी तुम्हाला इथे घर क्लीन करताना दिसत असेल आणि संध्याकाळचे सहा वाजले होते. मी संध्याकाळचे सहा वाजता घर का क्लीन करत आहे, कारण मला घर तर दुसऱ्या दिवशी जे काही आपलं शेड्यूल असतं सॅटर्डे संडेला क्लिनिंगचं माझं वीकली, तर मी ते त्या दिवशी करणार होते. पण मी शुक्रवारी रात्रीच सहा वाजता घर का स्वच्छ करत आहे? आता तुम्हाला दिसत असेल मी एकटीच आहे घरात. जेव्हा कधी मी एकटी असते किंवा मला करमत नाही किंवा मला असं वाटतं की मी आता एकटीच आहे, आणि मग जेव्हा आपण एकटं असतो ना त्यावेळेस मनात खूप सारे प्रश्न येतात. कमी चांगल्या गोष्टी कमी पण वाईट गोष्टी जास्त येत असतात. तर कळत नाही की नक्की काय करावा काय नाही. मग आपल्या मनात वेगवेगळे विचार येतो, आपण थोडंसं डिप्रेशनमध्ये किंवा मग मायूस झाल्यासारखं किंवा अपसेट झाल्यासारखं होतं. तर मलाही तसंच व्हायला लागलं होतं, कारण स्वराज माझा गावाकडे गेलेला होता आणि स्वराजचे पप्पाही घरी नव्हते, तेही पाच सहा दिवस झालेले बाहेर गेलेले होते जॉबनिमित्त. तर मी एकटीच होते आणि मला यूट्यूबचे सुद्धा खूप सारे कामं करायचे होते, पण माझी इच्छा नव्हती. सो मग आता जो अकेलापण आहे किंवा जे एकटेपण आहे तो दूर कसा करायचा, म्हणून मग मी युक्ती शोधली की आपलं घर जे उद्या क्लीन व्हायचं ते आज पण क्लीन होईल आणि आपल्याला जो एकटेपणा वाटतोय तो आपण इकडे तिकडे टाइमपास करण्यात किंवा याच्या त्याच्यासोबत फोनवर बोलण्यात किंवा फालतूचे व्हिडिओ बघण्यात तर असा घालवणार आहे. त्या त्यापेक्षा आपण तोच चांगल्या कामी जर मा वेळ मार्गी लावला, तो जो वेळ आहे, तो जो एकटेपणा आहे तो जर चांगल्या कामी मार्गी लावला तर त्यातून आपलं कामसुद्धा होईल आणि जो काही एकटेपणा आहे मनातला तो सुद्धा निघून जाईल. तर मग मी ठरवलं की नाही, मी कुणाला फोनही करणार नाही किंवा कुणाशी टाइमपास करणार नाही किंवा कुणाच्या चांभार चौकशाही करायला नको किंवा इथं शेजारी पाजारी आपल्या ज्या शेजारच्या बायका वगैरे असतात त्यांच्याशी जाऊन बसायला नको. तर हा वेळ आपण असा चांगल्या कामी मार्गी लावू. सो मग मी घराची क्लिनिंग करायला घेतली. घराची क्लिनिंग करायला घेतली, मी अपसेट होते, काम तर करत होते पण मनात वि वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन, काही गोष्टी की ज्या असं होईल पुढे, असं होईल, असं करू किंवा आता हे नाही मला करमत नाही, मम्मीकडं जाऊ का, कोणाला फोन करू का, असे खूप सारे क्वेश्चन येत होते. मग मी काय घेतलं, टॅब घेतला आणि टॅबला मी गाणे लावून दिले आणि गाणे माझ्या आवडीचे लावते मी, जे मला हिंदी गाणे आवडतात. जेव्हा मी कधी एकटी असते ना त्यावेळेस मी हिंदी जुने गाणे ऐकते आणि मला ते गाणे प्रचंड आवडतात. तर मग मी ते ते गाणे लावले आणि माझं काम करायला मी सुरुवात केली. तर मे बी तुमच्याशीसुद्धा असं कधी होत असेल तर मला एवढंच सांगायचं आहे ह्या व्हिडिओतून, जेव्हा कधी तुम्ही एकटे असाल तर तुम्हाला जी गोष्ट आवडते, कुणाला गाणे ऐकायला आवडत असेल, कुणाला डान्स करायला आवडत असेल, कुणाला पुस्तकं वाचायला आवडत असेल, तर तुम्ही स्वतःच्या हॅबिट्स जपा. कारण तेव्हा तुम्ही जेव्हा एकटे असतात ना तेव्हा तुमच्याकडे स्वतःसाठी वेळ असतो. त्यामुळे स्वतःला काय आवडतंय नाही आवडतंय त्या गोष्टींकडे लक्ष द्या, स्वतःशी बोला, स्वतःवर प्रेम करायला शिका. तर मला क्लिनिंग ही गोष्ट सगळ्यात जास्त आवडते, मला घर स्वच्छ ठेवायला सगळ्यात जास्त आवडतं. तर माझे म्हणजे या आधीपासूनच मला जेव्हा कधी एकटं वाटतं ना त्यावेळेस मी डायरेक्ट घर क्लीन करायला घेत असते. मग ती छोटी मोठी गोष्ट असो किंवा काहीही असो, क्लीन करायचं आपलं घर, कुठेतरी चांगल्या कामात मन रमवायचं, जेणेकरून वाईट गोष्टींचा आपल्या मनावरती जास्त परिणाम होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे मग मी क्लिनिंगचे कामं करत असते. तर तुम्हालासुद्धा जी गोष्ट आवडेल ना ते सुद्धा तुम्ही नक्की करा. नाहीतर मग आपण मायूस होतो, मग कुणाला तरी फोन करतो, इकडच्या तिकडच्या चौकशी करतो किंवा काही काही एकटे असले का मनात वाईट विचार येतात, मग ते रडतात, मागचे दिवस पुढचे दिवस भूतकाळ सगळं आठवतो आपल्याला जेव्हा आपण एकटं असतो तेव्हा. कारण हे मन इतकं क्षण क्षणभंगूर आहे ना की ते एका मिनिटात इथे असेल तर दुसऱ्या मिनिटाला ते कुठेतरी अमेरिकेत जाऊन पोचलं असेल. तसेच आपल्या आयुष्यात मागे काय इतिहास घडला आहे ना तिथे जाऊन आपलं मन लगेच पोचतं किंवा आपल्याला पुढे काय करायचं ना तर त्याच्या टोकाचा विचार आपण करत असतो, तर तिथे आपलं मन गेलेलं असतं. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर तुम्हाला जर कधी असं होत असेल किंवा तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का, तुम्हाला एकटं वाटतं का, जेव्हा घरात कोणी नसतं त्यावेळेस तुम्हाला रडायला येते किंवा तुमच्या मनात वाईट वाईट विचार येतात, तर त्यावेळेस जर तुम्ही म्हणत असाल की काय करायचं अशा गोष्टींपासून लांब राहण्यासाठी, तर मी अवश्य सांगेन की तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात, पुस्तकं वाचायला, टी व्ही पाहायला, सिरियल पाहायला किंवा मग कुणाशी तरी फोनवर तुमच्या मैत्रिणीशी बोलल्यानंतर तुमचं मन हलकं होईल, अशा ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात किंवा एखादा छानसं रेसिपी बनवायला वाटली तुम्हाला तर ती बनवा. तर अशा प्रकारे तुम्ही तो जो वेळ आहे ना, एकटेपणाची जी जाणीव असते ना, ती वेळ तुम्ही अशा प्रकारे सावरून नेऊ शकता. तर त्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण अशा काही गोष्टींमध्ये व्यस्त राहतो ना तर त्यावेळेस आपलं मन इकडे तिकडे भरकटत नाही आणि मग आपल्याला जास्त त्रासही होत नाही किंवा आपल्याला आपल्या मागच्या गोष्टीही आठवत नाही असं मला वाटतं. तर मी सुद्धा असंच करते, जेव्हा कधी मला एकटं वाटेल तेव्हा मी कधी कधी गाणे लावून बसते शांत, किंवा मग मी शांत असं काम करायला घेते. तर अशा ह्या दोनच गोष्टी मोस्टली मी करते, गाणे वगैरे लावून शांत बसते किंवा मग एखाद्या वेळेस मी काम वगैरे घर स्वच्छ करायचं असेल, काही काम वगैरे असेल तर त्या कामामध्ये स्वतःला बिझी करून घेते, जेणेकरून वाईट विचार तेवढ्या प्रमाणात आपल्या मनात येत नाही. येतात असं नाही की मी म्हणते विचार आपल्या मनात येत नाही, कंटिन्यू आपल्या मनात काही ना काही विचार येतच असतात, पण थोडे तरी ते विचार बाजूला होतात जेव्हा कुठे आपण असं कामात व्यस्त असतो तर. तर तुम्हाला हा माझा विचार कसा वाटला, ही माझी थिंकिंग कशी वाटली आणि तुमच्यासोबतसुद्धा असं काही होतं का, किंवा मग तुमच्यासोबत जेव्हा कधी असं काही प्रसंग येतो तर त्यावेळेस तुम्ही काय करता, तो सुद्धा अनुभव मला नक्की कमेंटद्वारे शेअर करा. आणि मी सांगितलेली गोष्ट तुम्हाला आवडली का, कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि thank you इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल तर. तर मग अजूनही स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.